अतिशय त्यांना सन्मान देऊन या राज्याचे किंवा वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सन्मानपूर्वक आधार आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान घेऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला अँडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक, एक, एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी घडलेली आहे त्यामुळं ही बैठक आपण किंवा आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचाराला लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आवाहन करू इच्छितो की आमचा हा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेव आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या किंवा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा या ज्या काही विकासाचे काम असतील ते करायचे आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय सत्ता मागतो म्हणजे की आमच्यासाठी नाही गरीबाच्यासाठी जे काही कामं असतील ती कामं आपल्याला करायचे आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू एवढंच आपल्याला आमित्तानं सांगतो आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार घडणार राहू शकत नाही आता आम्ही हे अतुट जोडी आहे हे न तुटणारी आमची आघाडी आहे ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकोण एकावर विश्वास ठेवून चार दोन आम्ही बैठका घेऊन आम्ही एकोण विचार एकूण एकाला प्राधान्य म्हणजे एकूण एका देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचारांचे जे जेवाण करून ही आघाडी केलेली आहे त्यामुळे या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं कोण काय झालं मागे कुठल्या तरी तुमच्या तुम माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील पण तसं काही होणार नाही यापुढे आम्ही सर्व मिळून सर्वच निवडणुका निश्चितपणानं खांद्याला खांद्याला लावून आम्ही एका विचारानं एवढा आपल्याला सांगतो आपण त्याबद्दल आपल्या काँग्रेस पक्षाच्या स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या

नांदेड जिल्ह्याचे आपले खासदार रवींद्र जी आहेत दोन्ही पक्षाचे जिल्ह्याचे महानगरचे सर्व पदाधिकारी आहेत आपले ज्येष्ठ नेते ईश्वररावजी भोसीकरजी इथं उपस्थित आहेत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या तेरा नगर परिषद नगरपालिकामध्ये ज्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत ज्या निवडणुकांची उमेदवारीची अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे या तेरा जागेच्या आघाडीची घोषणा आज आम्ही करत आहोत या आघाडीचा आधार सम समान सम्मान या ही आघाडी व्हावी आघाडीचं पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षानं वंचित सोबत आघाडी करायची इच्छा व्यक्त केली होती त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं आपल्या परीनं काँग्रेसच्या या प्रस्तावाला राज्य कमिटीशी वाटाघाटी करून राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कमिटीचे प्रतिनिधी जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि राज्य कमिटीने नियुक्त केलेले होते त्यांच्या माध्यमातून वाटाघाटी झाल्या आणि समसमान आधारावर आपण या नगर परिषदेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे अशी घोषणा आज आम्ही करत आहोत यापुढे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्याही निवडणूक आहे त्या अनुषंगाने सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये वाटाघाटी आणि सम समान सम्मानाच्या आधारावर हो। त्याही निवडणुका आम्ही सोबत लढायच्या आहेत अशी दोघांकडून इच्छा आहे पण आजची जी घोषणा आहे ती या तेरा नगर परिषदेची आम्ही काही घोषणा करत आहोत या तेरा निवडणुका आम्ही सोबत मोठ्या ताकदीनं भाजप सारख्या शक्तींना रोखण्यासाठी सेक्युलर मतांची फूट होऊ नये आणि सर्व वंचित बहुजन घटकांना न्याय मिळाला पाहिजे सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगाने युती आहे सध्या राज्यामध्ये ओबीसी आरक्षणावरून सुद्धा गदारोळ माजलेला आहे या अनुषंगाने सुद्धा आघाडीच्या प्रस्तावामध्ये आम्ही मागणी केलेली आहे आमची आग्रहपूर्ण मागणी होती की दोन सप्टेंबरच्या नवीन ओबीसी येतील त्यांना जोपर्यंत न्यायालयानं शिक्षकामोर्स करून कायद्यामध्ये रूपांतर होणार नाही न्यायालयाचं त्याच्याला मान्यता भेटणार नाही तोपर्यंत आपण सुने के आए, तैसे के के आ, जे जुने ओबीसी आहेत त्यांच्या अधिकारावर सामाजिक न्यायाची गजा येऊ देऊ नये या आग्रहाची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली होती आणि या मागणीला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आज मान्यता दिलेली आहे त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की सध्या विस्तारित स्वराज्य ओबीसीच्या कोट्यामध्ये जे वर्तमान ओबीसी आहे त्यांनाच अधिकार भेटला पाहिजे हे शरद पवारांनी दिलेली घेतलेली भूमिका हे वंचितच्या मागणीला तुजोरा देणारी आहे त्यामुळे काँग्रेसला आणखी या दोन गोष्टी राहील आणि दोन सप्टेंबरच्या जी आम्ही भूमिका या पद्धतीचा प्रस्ताव काँग्रेसच्या प्रस्तावाच्या उत्तरामध्ये वंचित बहुजन आघाडीनं दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की मान्य खासदारांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकारल्याची घोषणा करून येणाऱ्या या तेरा नगरपालिकेमध्ये अधिकाधिक सेक्युलर वोट बँक आणि सेक्युलर नेतृत्व नांदेड जिल्हा नेहमीच सेक्युलर विचाराकडे राहिलेला पण आता सेक्युलर विचारधारेचं नेतृत्व म्हणून येण आहे हे पुरखा पाडून तिकडे गेलेले आहे त्यामुळं आता ते चढा देण्याचा विचार करत आहे अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं सामाजिक न्यायाचं सोपीचं संतांचा जिल्हा या जिल्ह्यामध्ये तरी हे धर्मांतरतेचं जातीवादाचं राजकारण शिरू नये यासाठी दोघेही ताकदीनं या तेरा नगरी परिषदेमध्ये आपापल्या पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू वाटाघाटीमध्ये आम्हाला जी सुडेल ती निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसची आमची इतकीच राहील आग्रहाना त्यांना त्या निवडून आणाव्या लागतील भविष्यामध्ये आपण एकमेकाचा घात न करता एकमेकाला साथ देत आहोत हा मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला पाहिजे दोन तारखेला निवडणूक चार निकाल आणि चर्चा नंतरच मग महापालिका जिल्हा परिषद असल्यामुळं या निकालावर आघाडी मजबूत होण्याच्या अनुषंगाने निकाल गेला पाहिजे हे आमचे प्रयत्न राहतील आणि आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या तेरा नगर परिषदेमध्ये आपल्या आघाडीचा झेंडा कसं किंवा आपल्याला आणता येईल याच्यासाठी ताकदीन आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मी खासदारांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावाला प्रस्तावानं स्वीकार Хажики войфест го мојфеште на тимута со резултат од шекола. Като водител на цајот. Ова е дип чек. Секој е на пропозиција. Тоа पंचितचे नेते आमचे पारंप त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष आपल्या नरेंद्रजी बोरे आपण सर्व पत्रकार बद्दल या ठिकाणी उपस्थित आहात भाषण करणार नाही दोघांनी बोलले आणि रवींद्र चव्हाण पाहिजे एक गोष्ट मला बाळासाहेबांचा आभार मानणं आवश्यक आहे पाच वाजापूर्वीची गोष्ट आम्ही बाळासाहेबांच्या घरी गेलो होतो

प्राप्ती करायचं म्हणजे काय करायचं असतो बदल करायचा असतो आज बदल होऊ शकत नाही कसा होऊ शकेल आज म्हणजे एका बाजूला धनशक्ती आहे दुसऱ्या बाजूला आपण धनशक्ती निर्माण करावं लागतो धनशक्तीच्या ओळख द्यायचा असेल तर उभं करणं आवश्यक आहे तुम्ही आम्ही सर्वजण जे ओबीसीचे लोक आहेत किंवा आता समजा मराठा समाज आहे मराठा समाजामध्ये किती माणसं आहेत ओबीसी म्हणजेच करणार त्यांची सुद्धा मी तुम्हाला सांगतो आपण सर्वजण तर एक नाही झालो ती ती होता होता। ते गणशक्ती आपला अनुभव देणार नाही म्हणून बाळासाहेब माझी विनंती आहे म्हणलं सर मी बोललो बोलता बोलता आणि तो मुद्दा त्याने उचलून धरला आणि ते म्हणाले मी तयार आहे गोष्टी पण तुम्ही विचार करा आणि हे बोलल्याच्या नंतर ते कुठून जाण्यासाठी आले फरक वाईट तुम्हाला बसतो तो परत आमचे धरकले दोन वेळ जाऊन आले बाळासाहेब यायला तयार नव्हते पण माझे त्यांचा तो परिचय होता आणि त्या परिचयात आज मला आनंद आहे या गोष्टीचा फक्त बाळासाहेबांचे आभार भावचे आभार आमच्या खासदार साहेबांचे आभार अध्यक्षांचे आभार आभारसाहेबांचे आभार म्हणण्यासाठी काय मुद्दा तुम्ही घडून आणलं माझी इच्छा होती अर्थ करण्याचा परवाच्या मेटीनं एक तासून आठवी तासून तुम्हाला मी म्हणलो कोणी करा ना करा पण मी वंचित बरोबर मी आरण करणार मी शब्द दिलेला आहे बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे मी सुरेख कुणा करत आहे

उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश भोप पावडे या ठिकाणी उपस्थित असलेले महानगराध्यक्ष दुधभाई सत्तार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असलेले माजी आमदार ईश्वरावजी होशीकर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्र प्रदेश वंचित आघाडीचे आमचे मार्गदर्शक असलेले फारुख अहमद शाह एकनाथरावजी मोरे साहेब शिवाजी नरंगले साहेब इंजिनियर प्रशांतजी इंगोले विठ्ठलरावजी गायकवाड श्याम कांबळे आमचे काँग्रेसचे प्रवक्ते ममतेजी भाई बापूसाहेब या ठिकाणी उपस्थित असतील बापूसाहेबजी यांचे पाटील आनंद माजी महापौर आनंदजी चव्हाण या ठिकाणी असलेले सर्व पत्रकार मंडळी सर्व निमंत्रित कर आज वंचित भूषण आघाडी आणि काँग्रेसच्या मदतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतल्या जात आहे जिल्हा त्याच्या अहमंतराव पाटील पेट उबरेकर मान्य शिवराज तुषीकर साहेब आणि वंचितचे फारुखभ भाई यांनी आपल्याला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य बहुजन आघाडी दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला समोर जाणार आहे आणि आताच फारुख भाईनी इथं सांगितलं समसमान सन्मान या पटीवर या ठिकाणी आघाडी काँग्रेस आणि वंचितची होत आहे आणि जर आपण बघितलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत आहे त्यामध्ये सेक्युलर वोट आणि सेक्युलर शक्ती एका जागी आली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची भूमिका होती वंचितची भूमिका होती आणि आम्ही दोघांनी एकत्रित ही भूमिका दोघांनी मान्य केली आणि आज आपल्यासमोर आम्ही ही भूमिका स्पष्ट करत आहोत की आज या आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचारसरणी एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जावं आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने पर देते परंभाईने सांगितलेलं दे बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपली आपली माणसं निवडून आणणं ही गरज आहे आणि आपण जर आपली माणसं निवडून आणली तरच निश्चितच आघाडी किती मजबूत आहे हे येणाऱ्या काळात पुढच्या लोकांनाही कळेल जनतेलाही कळेल त्यामुळं निश्चितच याची खबरदारी आपण दोघांनी घेऊ आणि ही आघाडी निश्चितच वज्रमूळ या ठिकाणी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथून जे सुरुवात केलेली आहे ही वज्रमूळ निश्चितच मोठी वज्रमूळ या ठिकाणी तयार होईल कारण भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याही मध्ये आपली ही वज्रमुख आपल्याला कायम ठेवावं लागेल आणि त्यासाठी आपण दोघांनी मिळून आपण दोघांनी एकत्र बसून जे विचार केलेला के आहे तो विचार जनतेपर्यंत न्यायचा आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनताही या आघाडीला तेवढ्यात मोठ्या प्रमाणात कोल दे की फक्त केरळ ही घोषणा आहे जिल्हाध्यक्ष म्हणाले की जिल्हा परिषद आणि आगामी महापालिक पण युती असणार आहे हे आहे का आणि दुसरा विषय की या तुमच्या या आघाडी सोबत ते तुमचे घटक पक्ष आहेत बाळासाहेब जो बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार ते सोबत असणारे आहे पूर्वी आमची महाविकास आघाडीची बैठक आम्ही एक घेतली होती त्यांची महाविकास आघाडी सोबत सुद्धा आम्ही वेगळ्या वेगळ्या घटक पक्षासोबत कारण ते जे महाविकास आघाडीतले आमचे घटक पक्ष आहेत ते पण सेक्युलरचे आहेत त्यांच्यासोबत आणि आम्ही वेळोवेळी वंचित सोबत या ठिकाणी बैठक घेतली होती फारुखाई आता आज आमची ही आघाडी झाल्यानंतर पुढची बैठक आम्ही सगळे महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी घेऊ आणि त्याचाही निर्णय घेणारा एक दोन दुसरा कारण नगरपालिका पुढे आता फारुखी म्हणल्याप्रमाणे पहिला टप्पा आपला नगरपालिकेचा प्रयोग आहे का नाही नाही प्रयोग नाही ही सुरुवात खासदार ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात साहेब जर मित्र पक्ष जर बोलले की नाही वंचित सोबत जायचं नाही मग निश्चित आम्ही म्हणलोच ना वंचित सोबत आम्ही या ठिकाणी बोललेलो हो आहोत वंचित जागा वाटपाचा आणि सन्मान याचा अर्थ त्याचा अर्थ फरक काय वगैरे नाही आम्ही जेव्हा बसतो ते मेरिट मेरिटला प्राधान्य देणार आहोत आणि ते मेरिट आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहोत ते मेरिट काय असेल देणारा दोन दे। सेट आपण स्पष्ट करतो सर मेरिट मित्र पक्षाने जर यांना संबंधी दिली नाही तर तुमच्या वाटा येणाऱ्या काही स्वीट्स आहेत त्याच्यामध्ये वाट आघाडी आम्ही घेत मित्र पक्षाचं सरकार आहे आणि चोरी प्रकार प्रकारची आहे और जो वोटर तो परसेंटेज बढ़े हैं तो जो वोटर याद बढ़ी है जो सार्वजनिक लोकसभा निवन और जो विधानसभा के निवन के बीच में जितने पांच दस साल में पिछले तो चार पांच महीनों में राहुल गांधी जी ने वोट चोरी कैसे हो रही है तो जितने जनपद के सामने लाई सर सर में कभी भी उन्होंने किसी भी पार्टी के साथ अकाड़ी नहीं की कांग्रेस का बच्चा तो कांग्रेस दम पे रहा तो आपको लगता है कि कांग्रेस थोड़ी कमजोर हुई इसलिए बच्चे काँग्रेस कमजोर होईल आता नांदेड मध्ये पहिल्यांदा असा प्रयोग होतोय मग चव्हाणांच्या भाजपमध्ये गेल्यामुळे त्या भीतीमुळे वंचितला घेतलं जात जसं काही चव्हाणांच्या भीतीमुळे चव्हाणांनी गेल्या तर काँग्रेसला दोन वेळेस लोकसभा यापूर्वी का केलं नाही काँग्रेसने आलाय आलं आता त्या काँग्रेसची काय बोलायची पद्धती सर सर दोन हजार चौदा के विधानसभा के इलेक्शन मध्ये वंचित बहुजन आघाडी खूप निवडणुका होतात विधानसभा व लोकसभा प्रकाश आंबेडकर एक मिनिट प्रकाश आंबेडकर आयनवेळेला जागा वाटपावरून काँग्रेस सोबत फारक येतात तेच लागेल का होईल का तसं बरोबर त्याच्याविषयी पक्ष मानती आहे वंचित बहुजन आघाडी युती केले अभी दो चर्चा हुई है जे विषय इतर चर्चेला आहे त्या अनुषंगान सांगतो की वंचित दोन हजार काँग्रेस सोबत युतीची आज घोषणा आहे हे मुद्दा आधी अधोरेखित व्हायला पाहिजे हे दोन पक्षांची बॅनरवरील नाव तुम्हाला दिसत आहे आणि मंचावरील दोन पक्षांचे नेते दिसत आहेत त्यामुळे ही नगर परिषद नगरपालिका तेरा नगरपालिकेपूर्वी आमची ही घोषणा आज झालेली आहे पुढचे टप्पे बोलून घ्या पुढचे टप्पे जिल्हा परिषद आहे त्यानंतर महापालिका आहे त्याच्या अनुषंगानं वाटाघाटी सुरू आहेत त्या वाटाघाटी सकारात्मक होतील या निवडणुकीचे निकाल सकारात्मक होतील म्हणून आम्हाला विश्वास आहे की यापुढे आमचा निर्णय होईल तिसरा मुद्दा आहे पक्षांतर्गत आमच्या उत्तर महानगरची बैठक म्हणून त्यांनी एक ठराव करून पक्षाला पाठवलेला आहे ते पेपरला दिलं तसंच दक्षिणच्याही महानगरचं ठराव दिलेला आहे ते मनपाच्या निवडणुकीचा अनुषंगाने पक्षाला ठराव दिलेला आहे पक्ष निर्णय घे राज्य कमिटी आपल्या महाराष्ट्रातल्या जिल्हा आणि महानगर कमिट्यांच्या ठरावावर निर्णय घेण्यासाठी सक्षम असल्यामुळं राज्य कमिटी त्यांच्या ठरावर काय निर्णय घेतो तो अंतर्गत विषय आहे त्या <laughs> अनुषंगाने इथं आदरणीय बाळासाहेबांच्या सूचनेनुसार आणि राज्य कमिटीच्या मान्यतेनुसार आजची ही घोषणा होत आहे त्यामुळं पक्षाची मान्यतेनं आज अधिकृत घोषणा आहे <laughs> <laughs> की ज्या ओबीसीच्या जागा ज्या ओबीसीच्या जागा आहेत त्या ओबीसीच्या जागेवर जे जा ओबीसी चे हक्कदार आहेत म्हणजे जेणेकरून की कुणबी जे नवीन प्रमाणपत्र काढले त्यांना लढू नये असं वंचितचा विचार तर काय मत आहे काँग्रेस तर तुम्ही देणार आहेत ते उमेदवार की ओबीसीच्या जागेवर ते ओबीसी त्या ठिकाणी द्यायला पाहिजे निश्चित हक्क आहे ओबीसीचा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे पण ज्या ठिकाणी तिथं कोणी जर कमजोर असेल आणि त्या एखाद्या पक्षाचा जर मिरिट त्या मिरिट मध्ये बसत असेल तर त्या ठिकाणी विचार करायला पाहिजे असं माझं तुमची भूमिका माझी माझी भूमिका मी माझी भूमिका सांगतो कर्स त्यांनी तर व्यक्त केलं जिथं जिथं जे इलेक्टिव्ह मिरिट आहे तिथं प्राध्यामधीलच पाहिजे म्हणजे हे पहा ही जी युती आहे सगळे वंचित आहे बरोबर म्हणजे महाविकास आघाडीचा आणि या युतीचा काही संबंध नाही सांगा आपल्या अरे मी म्हणले मी तुम्ही जे म्हणला ते मी बोललेलं तुम्ही अनोरेखित केला त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो मी म्हणलोय सध्या बॅनरवर दोन पक्षाला आणि दोघांनी पत्रकार बंधूंना माझी एक विनंती आहे आपण आपण झालेल्या युतीच आग्रह केलेले लोक आहात आपल्या बातम्यामधून नेहमी आम्ही वाचत आलेलो आहोत की वंचित युती केली पाहिजे काँग्रेस सोबत काँग्रेसनं वंचित सोबत केली पाहिजे तर तुमच्या वर्तमानपत्रातून जे आग्रह वारंवार मांडण्यात येत होता त्या आग्रहाचं माणसून आम्ही एक तयारी केलेली आहे त्यामुळे आपण सकारात्मक घ्या जास्त पाडलं तर तुम्ही जे घडू पाहता ते घडणार नाही ते मला वाटतं एवढं पुढं आहे पुढं पुढे आपल्याशी संवाद होत राहील लवकरच आम्ही लवकरच आम्ही आम्ही आमच्या क्षेडा स्तराचं मेळावा घेणार आहोत काँग्रेसचा आणि वंचितचाही संयुक्त कार्यक्रम मिळावे झाले पाहिजे या पद्धतीनं वाटाघाटीमध्ये आमचं ठरलेलं आहे म्हणून आम्ही आमच्या दोन्ही आणि कार्यकर्त्यांची संयुक्त बैठका घेऊन पुढचा अजेंडा जाहीर करू धन्यवाद